भीक मागो आंदोलन करून केली रस्त्याची दुरुस्ती. चाकूर या तालुक्याच्या ठिकाणापासून अवघ्या हाकेच्या अंतरावर असणाऱ्या, ज्यांचा उल्लेख तीन खेडे असा केला जातो आणि हे तीन खेडे तळघाळ, तिवटघाळ आणि तिवघाळ हे चाकूर ते आटोळा व पुढे उदगीर लातूर हा राज्य मार्ग असा जवळपास बारा किमीचा अंतर असून चाकूर व शिरूर अनंतपाळ तालुक्याला जोडणारा अत्यंत जवळचा मार्ग आहे. मात्र या रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून या रस्त्याच्या दोन्ही बाजूने मोठ्या प्रमाणात काटेरी झुडपे वाढलेली असून रस्त्याची चाळणी होऊन मोठमोठे खड्डे पडले आहेत. मात्र याकडे प्रशासनाचे कसलेही लक्ष नाही, म्हणून गावातील ग्रामस्थांनी चक्क जनतेतून भीक मागून हा रस्ता दुरुस्त करण्याचा मानस बाळगला. प्रशासनाला अर्ज विनंत्या केल्या तरीही याकडे कोणीही लक्ष देत नाही, म्हणून गावातल्या ग्रामस्थांनीच हा रस्ता बनवण्याचं ठरवलं आणि लोकसहभागातून भीक मागो आंदोलन करून यांनी हा रस्ताच आता दुरुस्त करण्याचा ठेका घेतला आहे.
आपल्याकडं भीक मागायची वेळ का आली? आता सात आठ महिन्याखाली खासदारकीचं इलेक्शन झालं, आपल्या गावाला बरेच नेते लोक येऊन गेले, त्यांचंही दुर्लक्ष झालं. तसेच आमदारकीचं इलेक्शन झालं, बरेच नेतेगण मंडळी आपल्या रस्त्यावर जाऊन येऊन गेले, त्यांचं दुर्लक्ष झालं. म्हणून आपल्याला रस्त्यालगत असलेली झाडे व खड्डे दुरुस्ती करण्यासाठी भीक मागायची वेळ आलेली आहे. आणि खरंच मी शब्द जमा होते तेवढे, बाकी जेवढे आमचे आंदोलक आहेत घरून पैसे घालून झाड काढल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द आमच्या सर्व आठव आंदोलकांचा आहे. कृपया आपण जेवढं होईल तेवढं सहकार्य करावं. भीक मागून आम्ही झाडे काढण्याची व्यवस्था करत आहोत.
या रस्त्यामुळे आणि काटेरी झुडपामुळे होणारा त्रास पाहून सामाजिक कार्यकर्ते धोंडीराम मुठ्ठेसह नागरिकांनी भीक मागो आंदोलन करून जमवलेल्या निधीतून र-, रस्ता मात्र दुरुस्त केला. ही प्रशासनाला मोठी चपराक असल्याचं जनतेतून बोललं जात आहे. भीक मागो आंदोलन करून सध्या तरी तात्पुरत्या स्वरूपात रस्ता बनवला गेला आहे. मात्र प्रशासन जागे होईल का हा मात्र सामान्य जनतेला प्रश्न पडला आहे. सुशील वाघमारे, Mahavarta news, Chakur, Latur.
नऊ वाजल्यापासून जेसीबी चालू आहे. सर्व आपले आंदोलक, आमचे तळगावचे उपसरपंच माजी शंकर पाटील, सुगरू मुठे, गुरुबाबा परमेश्वर, राजूभाऊ मुठे, राजूभाऊ पाटील, उद्धव उद्धव मुठे, हे आमचे जेसीबीचे मालक, पूर्ण सहकार्य यांचं आम्हाला लाभलेलं आहे. सर्व तळघाळ, तिवळघाळ या सर्व गावातील सर्व गावकऱ्यांनी आज मिळून आपला हा रस्ता, आज पहिली परिस्थिती कशी होती, आता परिस्थिती कशी आहे, आता ह्या रस्त्याला जाणाऱ्या येणारा मोकळा श्वास भेटणार आहे शंभर टक्के. आपल्या ह्या भीक मागो आंदोलनाला यश मिळालं, एवढीच मी सर्व गावकऱ्यांना विनंती करतो की असंच सगळं सर्वांनी सहकार्य करून चाकूरपर्यंत पूर्ण रस्ता आपला मोकळा श्वास घेण्यासाठी सर्व जनतेसाठी करायचा आहे. हीच विनंती, अशीच पूर्ण सहकार्य भेटावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना.